City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
वडकी पोलीस स्टेशन येथे पहिल्यांदा ठाणेदार सुखदेव भोरखडे यांच्या नेतृत्वाखाली कबड्डीचे सामने. यवतमाळ जिल्ह्यातील राळेगाव तालुक्यातील वडकी पोलीस स्टेशन येथे पहिल्यांदा येथील ठाणेदार सुखदेव भोरखडे यांच्या नेतृत्वाखाली माननीय पोलीस अधीक्षक श्री कुमार चिंता सा यांच्या संकल्प साहेब यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत पोलीस व जनता यांचे संबंध सलोख्याचे करण्याकरिता गावांपासून ते जिल्हा क्रीडा पातळीवर क्रीडा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. त्याचाच एक भाग म्हणून उपविभागीय पोलीस अधिकारी रामेश्वर वैजने पांढरकवडा यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन वडकी येथे दिनांक नऊ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कबड्डी टुर्नामेंटचे आयोजन करण्यात आले होते. या टुर्नामेंटमध्ये एकूण चौदा संघांनी सहभाग नोंदविला आहे. सर्व सामने उत्साहात व शांततेत पार पडले आहेत. सदर टुर्नामेंटमध्ये प्रथम क्रमांक करंजी सोनामाता, द्वितीय क्रमांक सावित्री पिंपरी, तृतीय क्रमांक झुल्लर यांनी पटकावल्याने त्यांना पोलीस स्टेशनकडून ट्रॉफी देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला असून पुढील स्पर्धेकरिता करंजी सोनामाता येथील टीमची निवड करण्यात आलेली आहे. सदर सामने यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी श्री सरोदे सर खैरी आणि राकेश सर सैनिक पब्लिक स्कूल यांनी महत्त्वाची भूमिका पार पाडली. शिवाय वडकी पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुखदेव भोरखडे व सर्व अधिकारी व अंमलदार यांनी चांगली मेहनत घेऊन सामने यशस्वी केले हे मात्र विशेष. सिटी इंडिया न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.
काय मॅच मध्ये वापसी केली त्यांनी एका वेळेला आणि आता ही चुकी बघायला मिळते की काय तयार होईल, लोन वाजू शकतो. उत्कृष्ट असं खेळी सेंटरमध्ये भर देऊन खराब.